मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर बऱ्याचदा काय होतं ना की स्किन व्हायटनिंगसाठी किंवा चेहऱ्यावरती पिंपल्स आले, ब्लॅक स्पॉट्स आले, तर त्याच्यासाठी खूप खर्च करतो आपण ब्युटी पार्लर किंवा ह्याच्याकडे स्किन स्पेशालिस्टकडे वगैरे. तर खूप भयानक खर्च येतो, 2000 3000 चार्जेस असतात त्यांचे. मेडिसिन दिले तर 15 दिवसाचे किंवा 10 दिवसाचे जरी दिले तर 4-5 हजारपर्यंत ब्लड टेस्ट करा, हे करा, 17 कुटाने असतात त्यांचे. हा डर्मॅको तुमच्यासाठी घेऊन आलेला आहेत बरेचसे प्रोडक्ट. तर हे serum आहे डर्मॅकोचं. तर ह्याचं मी तुम्हाला कसं यूज करायचं आहे, मला काय काय याचे अनुभव आलेले आहेत, सगळं काही सांगणार आहे. पण त्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्या चॅनलवरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे. तर तेही चॅनल तुम्ही नक्कीच बघा, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. तुम्हाला काही जरी अडचणी असतील तर मला त्या चॅनलवरती कमेंटद्वारे विचारू शकता. कारण बाहेर जर तुम्ही होमिओपॅथीचा खर्च वगैरे बघितलं तर प्रचंड प्रमाणामध्ये खर्च असतो. 15 दिवसाला किंवा एका महिन्याची मेडिसिन जरी म्हटलं तरी हमखास 4 ते 5 हजार पुणे मुंबईसारख्या सिटीमध्ये तो खर्च येतो हॉस्पिटलचा. तर ते मी फ्रीमध्ये तुम्हाला मेडिसिन्सची माहिती देत आहे, तर तेही चॅनल तुम्ही नक्कीच बघा. होमिओपॅथिक चॅनल आहे आपलं. चला, डॉक्टर प्रियंका नकाते असं नाव आहे त्या चॅनलचं, तर ते चॅनल नक्की बघा. चला आपला आजचा हा विषय चालू करू. तर हे आहे व्हिटॅमिन सी फेस serum, बघू शकता. हे असं स्क्रीनवरती मी ह्याचा फोटो लावलेलाच आहे. तर हे जे serum आहे याच्यामध्ये 10% vitamin C, 5% niacinamide, vitamin C आहे, हायलुरॉनिक ॲसिड, ॲसिड जे आहे ते आपल्या स्किनला ग्लो द्यायचं काम करतं. त्याच्यामुळे हे खूप इफेक्टिव्ह आणि खूप चांगलं serum आहे. ह्याला तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी यूज करायचं आहे. याची प्राइस आहे ती I think याची प्राइस काहीतरी 500 रुपये होती. याचं बॉक्स कुठं गेलं आहे की आता मला सापडत नाही आहे. 500 रुपये का काहीतरी प्राइस होती, पण बाय वन गेट वनमध्ये मला हे दोन आले होते. बाय वन गेट वनमध्ये मला हे दोन भेटलेले, त्याच्यामुळे मला हे स्वस्त बसलं. आणि serum खूप महाग आहेत खरं तर, चेहरा लावायचे जे serum आहेत ना खूप महाग आहेत. तर ह्यालाही असं ओपन करायचं आहे. हे अशा हे बघू शकता, हे असं याचं हे आहे कन्सिस्टन्सी. 2 ते 3 थेंब, 2 ते 3 थेंब फक्त टाकायचे आहेत. हे बघू शकता, हे असं स्प्रेड होतं लगेचच.
आणि मला खूप फरक पडलेला आहे याच्याने, खरंच सांगते. कारण माझा चेहरा जर आधी बघितला, म्हणजे ज्यांना ज्यांना माहिती आहे माझा चेहरा कसा होता आधी, ते अक्षरशः शॉक होतात की एवढं कसं काही चेहरा चेंज केला, बोटॉक्स वगैरे करून घेतलं का वाटतं प्रत्येकाला. पण नाही, एवढा खर्च मी अजिबात नाही करत, कारण तेवढी परिस्थिती एवढी पण नाही आपली की 25-25 हजार चेहऱ्याला फक्त घालवायचे. तर हे प्रोडक्ट जर तुम्ही मागवले, हमखास तुम्हाला एक महिना तरी जातं. आणि serum हे थोडे थोडेच यूज करायचे असतात. एका गालावरती एक ड्रॉप, एक ते 1.5 ड्रॉप बास होतो. तर हे serum मी लावले, तर याचे फायदे तुम्हाला सांगते मी. मला खूप अनुभव आलेले आहेत बरं का याचे. अनुभव म्हणजे जे माझे ब्लॅक स्पॉट्स वगैरे होते, तुम्ही प्रोफाईलमध्ये बघितलंच असेल, सॉरी थंबनेलवरती तुम्ही बघितलंच असेल, तो माझाच चेहरा आहे. तर बऱ्याचशा चेहऱ्याला मी खूप काही काळजी घेऊन, आधी शिक्षणामुळे स्ट्रेस वगैरे होत होता, अभ्यास असायचा, मग त्याच्यामुळं मला ते काही करणं होत नव्हतं, एवढं चेहऱ्याची केअर वगैरे करणं होत नव्हतं. तर त्याच्यामुळे चेहरा खूप खराब झाला होता माझा. जे थंबनेलवरती चेहरा बघितलाय तुम्ही, तो माझाच चेहरा आहे. हळूहळू का होईना, मी कुठलं फिल्टर विल्टर काहीच लावलेलं नाही आहे, बघू शकता. आपली थोडीशी कॅमेरा क्लिअरिटी जरा डाऊन आहे, त्याच्यामुळे एवढं काही क्लिअर दिसत नसेल, पण हळूहळू याचा जो फरक आहे, फरक पडतो, 100% फरक पडतो. तर नक्कीच घ्या हे, कारण डर्माकोचे सगळेच प्रोडक्ट एकच नंबर आहेत. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि हे तुम्ही ऑनलाईन घ्या, 1mg health मग जे ॲप आहेत किंवा फ्लिपकार्ट ऑनलाईन तुम्ही घेऊ शकता, किंवा डर्माकोचं वेगळी वेबसाईट आहे तर त्याच्यावरून देखील घ्या, त्यांचं ॲप देखील आहे, त्याच्यावरून सुद्धा तुम्ही हे मागवू शकता. कारण त्याच्यावरती बाय वन गेट वन असे भरपूर काही काही त्यांचे ऑफर चालू असतात. जर ऑफरकडे लक्ष देऊन जर घेतलं तुम्ही तर तुम्हाला एक नक्कीच परवडेल. आणि ऑफर जर नसेल तर घेऊ नका, थोडे दिवस थांबा, कारण ऑफरमध्ये बाय वन गेट वन आहे, त्या प्राईजमध्ये दोन दोन यांचे प्रोडक्ट यायला लागतात. त्याच्यामुळे थोडे दिवस थांबून वेट करून ऑफर लागल्याच्या नंतर तुम्ही याला परचेस करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर देखील करा. Bye, take care.